आपल्याला कल्पना आहे की आज सायंकाळी माणिकडोहमध्ये पाणी सोडावं म्हणून अशा पद्धतीच्या काही नोटीस पोलीस स्टेशनकडून देण्यात आल्या. माझ्या माहितीप्रमाणे एक दोन लोकांना या नोटीस देण्यात आल्या आणि माणिकडोहमधून जे पाणी जाणार आहे ते पाणी कोणी अडवू नये अशा पद्धतीच्या नोटीस आल्या. मी खरं तर निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळ्यामध्ये होतो, मला नंतर तो विषय कळाला आणि मी तातडीने जुन्नरकडे रवाना झालो. मी येतपर्यंत काही लोकांनी पाण्याचं उद्या आंदोलन करणार म्हणून अशा पद्धतीच्या काही मॅसेज तातडीने व्हॉट्सअपला आणि फेसबुकला फॉरवर्ड केले. जुन्नर तालुक्याच्या माझ्या तमाम शेतकरी बांधवांना मला विनंती करायची आहे की आपण पाहतोय की वेळोवेळी जसं पाणी लागेल तसं तसं पाणी आपण याही अडचणीच्या काळामध्ये शेतकरी द्यायचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्राला दुष्काळाची टंचाई आहे. जुन्नर तालुक्यामध्ये सुद्धा यावेळेला पाण्याचा म्हणावा तसा साठा जरी नव्हता तरी आपण चांगल्या पद्धतीचं पाणी रब्बी असेल, खरीप असेल आणि आता उन्हाळा असेल या सगळ्या आवर्तनाला आपण सामोरं गेलेलो आहोत. तसं पाहायला गेलं तर आता पिंपळगाव जोग्याचं आवर्तन चालू आहे. पिंपळगाव जोग्याचं जे आवर्तन चालू आहे त्याच्यामधून आता आपण राजुरीपर्यंत आलेलो आहोत. पारनेर आटपलंय, बेल्ला, गुंजाळवाडी या परिसरात आपण पुन्हा पाठीमागे आलो, राजुरीपर्यंत आलो आहे आणि थोड्या काही दिवसांमध्ये आपण हे सगळं पाणी आपलं लाईव्ह स्टॉक जो आहे तो आपण जुन्नरची जी गावं आहेत, मग आळे असेल, राजुरी असेल, पिंपळवंडी असेल, वडगाव आनंद असेल किंवा आपल्या इकडे तोतरपीठ असेल, कालेकरवाडी असेल, या सगळ्या लोकांना ज्या पद्धतीने पिंपरी पेंढार असेल पाणी शंभर टक्के त्या ठिकाणी त्यांचं पाणी राखून त्यांना पाणी द्यायचं नियोजन आता कंटिन्यू चालू आहे. माझी विनंती एवढीच आहे, खरं तर हिवाळ्यामध्ये आपल्या धरणातलं पाणी जे खाली गेलं तर त्यांचं असं म्हणणं होतं त्यावेळेला की आता हिवाळ्यामध्ये पाणी खाली घेत असताना आम्हाला उन्हाळ्यामध्ये तुम्ही म्हणण्याप्रमाणे हे पाणी आम्ही तुमच्यासाठी ठेवतोय. त्यामध्ये जी बैठक झाली आतापर्यंत पाणी आपण खाली जाऊनच दिलं नाही. परंतु पाच वेळेला डिंब्याचा कालवा फुटला, डिंब्याचं पाणी म्हणत तसं आलं नाही, त्यामुळे आता येडगाव जो मेंटेन व्हायला पाहिजे स्टोरेजसाठी तो झालेला नाही. आपला गैरसमज होऊ नये म्हणून मी आपल्या सर्वांना विनम्र विनंती करतो की हे पाणी जे आता चार दिवस चार दिवस जे खाली आता जाणार आहे, म्हणजे जुन्नरला देऊन खाली देऊन आपलं शिरोली, मोरे आणि शेरकर शिरोली यांना देऊन ते पुढे जाणार आहे येडगावकडे.
ते पाणी जुन्नरसाठीच राहणार आहे. जुन्नरच्याच आपल्या येडगावमध्ये ते शेवटपर्यंत पुरणार आहे. ते पाणी आपल्या खाली जात नाही. येडगावचं पाणी लेवल मेंटेन करण्यासाठी चाललं आहे आणि हे पाणी तिथून खाली जाणार नाही, कारण त्या पाण्याला येणारा फोड जो आहे तो डिंबा आणि दुसऱ्या बाजूला येणारा जो आहे पिंपळगाव जोगा, पिंपळगाव जोग्याचं पाणी आणि डिंब्याचं पाणी ह्या पाण्यावर हा मेंटेन पाणी त्याच्यावरून पासआउट होणार आहे. आणि जे उन्हाळ्याचं जे खालचं जे आवर्तन आहे, जे के एल बी सीचं म्हणतो आम्ही डावा कालव्याचं, ते आवर्तन कॅनलमधून जाणार आहे. आणि ते पाणी जात असताना त्या पाण्याचं आवर्तन हे अंतिम आवर्तन आहे उन्हाळ्याचं, आणि त्याच्यासाठी ते पाणी देणं हे महाराष्ट्र शासनाची आणि पाणी वाटप समितीची झालेल्या एक महिन्यापूर्वी पूर्वीचा हा निर्णय आहे. आता प्रश्न एवढाच आहे की पाणी आता का सोडायचं, तर पाणी आपल्या येडगावसाठी, आपल्याच लोकांसाठी सोडायचं, कारण तिथं येडगावची लोकं आहेत, तिथं आपले बाकीचे लोकं आहेत. मी हे सगळं समजून घेतलं. मी आता सी एम साहेबांशी बोललो, त्यांनी मला कन्व्हिन्स केलं की तुम्ही गिरीश महाजनशी बोला. मी गिरीश महाजन साहेबांशी पण फोनवर बोललो आणि अधिकाऱ्यांशी पण बोललो. आता कानडी कानडी इथं आहेत. आपली फसवणूक होत नाही, होणार नाही. ज्या माणसांना आता ह्या कालखंडामध्ये थोडंसं निवडणुकीच्या दरम्यान राजकारण करायचं आहे, तुम्ही त्यांच्या कोणाच्याही विश्वास ठेवू नका किंवा किंबहुना त्यांच्या नादी लागू नका. माझी विनंती अशी आहे, आज त्यांचं म्हणणं होतं की पोलीस फोर्स पाठवतो आम्ही आणि एवढं आम्हाला मेंटेन करायचं तरी पाणी द्या, करा. आपण त्याला विरोध केला होता. माझा विरोध कायम पाहिल्यानंतर त्यांना लक्षात आलं की जुन्नरचे आमदार ऐकत नाही, शेतकऱ्यांच्या बाजूने आहेत, आणि मग त्यांनी एवढा पोलीस फाटा खाली पाठवला, नोटिसा दिल्या. पण मी त्यांना म्हटलं तुम्ही मला विश्वासात घ्यायचं, नोटीस द्यायची पण गरज नाही, मला तुम्ही सांगा की नक्की तुमचं धोरण काय. त्यांनी धोरण सुस्पष्ट सांगितलं की हे आम्हाला येडगाव मेंटेन करायला द्या, कारण येडगाव आता जवळजवळ आता जी परिस्थिती पाहिली तर येडगावचं धरण जे आहे ते आता जवळजवळ बऱ्यापैकी मध्ये जे आपण नद्यांना पाणी जे आपल्या जवळ दिलं ते आपल्या लोकांनी दिलं, त्यामुळे ते पाणी उपसा झाला, आपल्या लोकांनी घेतला, कारण त्यांची गरज होती. उदाहरणार्थ वडगाव, कांदळी, पुढे गेल्यानंतर शिरोली, सुलतानपूर, निमगाव सावा, मंगरूळ, पारगाव यांना लेटेस्ट पाणी आपण दिलं. त्याचा मेन त्याचा जे पाण्याचा जो स्टॉक होता तो आपण आपल्यासाठी खर्च केला आणि हाही स्टॉक आता उद्याच्या दोन अडीच महिन्यासाठी येडगाववाल्यांसाठी आणि तिथल्या आजूबाजूच्या परिसरासाठी फार महत्त्वाचा आहे. तो जर आता नाही आपण त्यांना दिला तर मला असं वाटतं की मग भविष्यामध्ये त्रास होईल, आणि म्हणून हे मेंटेन करण्यासाठी आपण हे पाणी सोडतोय.
डिंभ्याचं पाणी येणार नाही का?
डिंब्याचं पाणी चालू आहे आता, पण डिंब्याचं यायचं प्रमाण जे आहे ते फार कमी आहे, कारण डिंब्याचं लिकेज जास्त आहे. मागच्या कालखंडामध्ये पूर्वीच्या सरकारमध्ये ज्या ज्या लोकांनी कामं केली कशी केली आपल्याला माहिती आहे हस्तांतरणाचं. मी मागे याच्यावर बोललेलो आहे, मी त्याच्या खोलवर जाणार नाही. केवळ भ्रष्टाचार झाल्यामुळे आणि सगळ्या कामामध्ये अतिशय निकृष्ट दर्जा वापरल्यामुळे संपूर्ण, मी तर असं तुम्हाला विनंती करेल, वाणी साहेब आणि दर्शन फुलमोर आपण इथं आहेत, पक्ष राजकारण हा विषय बाजूला ठेवा, शेतकऱ्यांना कुठला पक्ष नाही. शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खायचं काम ज्यांनी केलं त्यांनी आंदोलनाची भाषा करू नये मेहरबानी करून. कारण का तर त्यावेळेस अस्त्रीकरणाच्या खऱ्या अस्त्रीकरणाची वाट लावली आणि शंभर कोटीच्या असलेल्या त्या पैशामधून त्यांनी त्या असलेल्या कामकाजामध्ये निकृष्ट दर्जा आणल्यामुळं अक्षरशः सगळ्या पाटाचं अस्त्रीकरण निघून गेलंय आणि सगळ्या पाण्याची वाट लागून गेलेली आहे. तसं पाहायला गेलं तर फार गंभीर विषय आहे. पाणी हा शेतकऱ्यांचा इतका ज म्हणजे महत्त्वाचा घटक आहे. त्या महत्त्वाच्या घटकामध्ये सुद्धा भ्रष्टाचार झाला म्हणजे माझ्या दृष्टीने ही अतिशय मनाला न पटणारी आणि कलंक लावणारी ही घटना आहे. त्यामुळे जे झालंय त्याचा नंतर आम्ही निपटारा करू, त्याच्या काय चौकशी लावायच्या, कसं वागायचं हे आम्ही नंतर बघू. तो आज माझा विषय नाही. माझा विषय आज एवढाच आहे. आता मी जे आज दोन अडीच वाजता इथं पोलीस स्टेशनला जे आलो आहे आणि जी चर्चा केली आहे, मुख्यमंत्र्यांशी पण बोललो, पालकमंत्र्यांशी पण बोललो आणि वरती गिरीश महाजन साहेब जे जलसंपदा त्यांच्याशी बोललो. ते म्हटले जुन्नरवासियांच्या पाण्याला आम्ही धक्का लावणार नाही, फक्त आम्हाला रोटेशन काढून ते आम्हाला लेवल करून द्या आणि जे खाली पाणी जे आहे जे मेंटेन करण्यासाठी ते तुमच्याच हद्दीमध्ये राहणार आहे, तुमच्याच भागातल्या लोकांसाठी राहणार आहे. कारण हे जे पाणी येते डिंब्याचं त्याचा फोर्स कमी आहे आणि पिंपळगाव जोग्याचं पाणी आता चालू होतं आहे. माझ्या माहितीप्रमाणे नऊ किंवा दहा तारखेला जो के एल बी सी आहे तो चालू होईल. आपलं पाणी जागेवर राहते. त्यामुळे हे चार दिवस जे पाणी आता खाली सुटणार आहे ते येडगाव मेंटेन करण्यासाठी आहे. येडगावमधलं पाणी खाली आपलं जाणार नाही, आपल्याच लोकांसाठी ते पाणी आपल्या जुन्नरवासियांसाठी आपल्या लोकांसाठी आहे. मला त्याच्यापेक्षा पुढे सांगायचं आहे की त्याच्यानंतरचं जे पाणी राहते ते पाणीसुद्धा आपल्याला जुलैच्या एंडपर्यंत घेऊन जाणार आहे, कारण त्याच्यावर जुन्नर शहराचं संपूर्ण पिण्याचं पाणी आहे. वरच्या आदिवासी भागातली काही गावं आहेत, दौरंजी आपल्या भागातली, आणि खाली असलेली जी गावं आहेत जे आपण म्हणतो की पिंपळगाव सिद्धनाथ असेल, त्याच्यानंतर पाडळी बारव असेल, कबाडवाडी असेल, पुढे गेल्यानंतर कुमशेत असेल, गोळेगाव असेल, आणि त्याच्या पुढे गेल्यानंतर दोन्ही शिरोले असेल, हापूसबाग असेल, आगर असेल, ही जी सगळी गावं आहेत त्यांना सुद्धा शेवटच्या जुलैपर्यंतच्या एंडपर्यंत पाणी देण्याची भूमिका आपली आहे. तालुक्याचा पालक आमदार या नात्याने निश्चितपणे पाण्यामध्ये कुठल्याही पद्धतीने तुमच्या व्यवस्थापनामध्ये आपल्याला कोणालाही गैरसमज होईल किंवा त्या पाण्यामध्ये आपल्याला अडचण होईल असं मी, कारण मागच्या वेळेला मी मुद्दामून ठोस अधिकाऱ्यांना धारेवर धरून आरोप करून याच्यासाठी थोडासा याच्यासाठी मी आग्रही राहिलो की शासनाने आपल्याकडे दुर्लक्षित करून हे पाणी आपल्यासाठी कायम ठेवावं. तसं झालं देखील, पण आज परिस्थिती अशी आहे के एल बी सी चालू करायला मेंटेनन्स होत नाही, कारण आपण सगळं पाणी आपल्या नदीतून आपल्याच लोकांना दिलं. त्यामुळे पाणी आहे, पाण्याची चिंता करू नका.
पिंपळगाव जोग्याच्या लाईनचं सुद्धा पाणी चालू आहे, ते सुद्धा पाणी आपल्याला फुलफिल केलं जाईल. आणि हे पाणीसुद्धा उद्या सकाळी जे काही लोकांनी आता फेसबुक आणि व्हॉट्सअप पाठवले, माझ्या सर्व शेतकऱ्यांना विनंती हात जोडून की ह्या सर्व लोकांना तुम्ही सांगा की पाण्याच्या बाबतीमध्ये आमदार साहेबांनी दिलेला शब्द, तो विश्वास, तो धरून आम्ही काम करतोय. बिलकुल याच्यामध्ये मी डिपार्टमेंटला पण बोललो, उद्या सकाळी काही लोक शक्यतो येऊ नये माझी एवढी बाईट ऐकल्यानंतर, आणि जर कोणी आलेच तिथे तर त्यांनी शांततेने अधिकाऱ्यांना भेटून कसं नियोजन राहील याची चर्चा करावी, पोलिसांशी सुद्धा चर्चा करावी. आंदोलनाचा कोणी पावित्र्य घेऊन वेगळं काही करायच्या भानगडीत जाऊ नये, कारण आता आचारसंहिता चालू आहे, दोन्ही पद्धती गंभीर बाजूने उभ्या आहेत आणि निवडणूक आयोगामध्ये अशा वेळेला असे कुठल्याही गोष्टी आंदोलन करण्याची मुभा नाही आहे. त्यामुळे आपल्याला शेतकरी वर्गाला माझी विनंती राहील की मी स्वतः आपल्यासाठी आपल्या जबाबदारीसाठी तत्पर आहे, आपण निश्-, निश्चिंत राहा. परंतु उगाचच कुणाचं तरी त्यांची समजा भावना चांगली असेल, मी नाव नाही ठेवणार, जे लोक शेतकऱ्यांच्या हितासाठी म्हणतात उद्या आंदोलन करायचं त्यांचं स्वागतच आहे, पण हे आंदोलन होऊ नये त्याचं कारण असं आहे की आपलं पाणी जागेवर आहे आणि आपलं पाणी आपल्याला पुरेसं आहे. मी जास्त त्याचा आकडेवारीत जात नाही, तो कळला का पुन्हा अजून गडबड होते आणि पुन्हा मग त्या पाण्यावर पुन्हा सगळ्यांचं लक्ष राहतं, त्यामुळे आता मी त्या आकडेवारीमध्ये जात नाही. पण पाणी मात्र जुलैच्या एंडपर्यंत जुन्नर शहरापासून तर सगळ्या असलेल्या त्या उभ्या असलेल्या माणिकडोहच्या लाईनमध्ये सगळ्यांना पाणी द्यायची तालुक्याचा आमदार म्हणून माझी जबाबदारी आहे, एवढं मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. आपण निश्चित राहा, पोलिसांना सहकार्य करा, पोलीस फोर्स आलाच नाही पाहिजे. त्यांना भीती वाटली की शरद सोनवणे पाणी सोडणारच नाही आणि देणारच नाही, मी त्यांना सांगितलं मी कधीच पाणी देऊ शकत नाही, पण जे पाणी जे त्यांनी मला कन्व्हिन्स केलं ही गोष्ट खरी आहे. आता येडगाव मेंटेन होणं गरजेचं आहे, तरच पिंपळगावचं पाणी खाली जाईल, माने डिंबाचं पाणी एकत्र करून आपलं आवर्तन खाली सुटेल, एवढंच मला आपल्याला निमित्ताने सांगायचं आहे.
कानडे साहेब, माणिकडोह धरणामध्ये सोडलं जाणार आहे, येडगावमधलं पाणी खाली सोडलं जाणार नाही.
येडगावमध्ये आता सध्या पाणीसाठा कमी झालेला आहे आणि आपल्याला जे खाली पिण्यासाठी पाणी द्यायचं आहे ते त्याची लेवल मेंटेन करण्यासाठी आपल्याला हे पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामुळे जे जुन्नर शहर आणि जे पाणी जुन्नरसाठी राखीव आहे ते जुन्नरसाठीच वापरलं जाणार आहे. त्याचं कुठेही आपण त्याचा खाली देण्यासाठी वापर होणार नाही आणि ज्यावेळेला पिंपळगाव जोगेतून पाणी येईल आणि डिंब्यातून येईल त्याच्यानंतरच खाली ते पाणी आपल्याला द्यायचं आहे. त्यामुळे हे जे पाणी आहे आपल्यासाठी आमदार साहेबांनी जे केलं त्याप्रमाणेच नियोजन होईल त्याचं.